थांबले. थांबा की जरा, थांबा की, जाऊ नका की जरा, थांबा थांबा जरा, हो, थांब.
या कुस्ती मैदानासाठी या कुस्ती मैदानासाठी शरद पवार शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
शरद, शरद आतमध्ये ये.
रवी चव्हाण, महेश बिचकुले अशी कुस्ती लागलेली.
थांबा जरा, थांबा, बसा की, बसा की जरा थोडं बसा. हा बा या की इकडे बसा की. शरद पवार आतमध्ये.
कुस्ती लागते एक चांगली बघण्यासारखी.
हो सावकार पडला असता कमालबाई, दुसऱ्याला पडचा जेम जरा.
महेश बिचुकले हात वरती कर, गार अकोलेला सरावला आणि इंटरनॅशनल पैलवान रवी चव्हाण.
विजय नाना मोडाळे आतमध्ये या.
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल कुस्ती चालू झाली. मदनवाडी भिगवण जवळ ग्रामस्थ मंडळी आलेले आहेत मदनवाडीचे.
शैलेश शेळके
काका येतोय येतोय.
काय येतोय न काय उगाच.
महेंद्र गायकवाड बनकर, शैलेश शेळके कोकाटे, चला पहिलवान लवकर.
दत्ता सरडे पैलवान या तुम्ही नाना आतमध्ये या.
मदनवाडी ग्रामस्थ मंडळी जाहीर करतायत उद्या कुस्तीचं मैदान आहे, सगळ्यांनी या. डबल महाराष्ट्र श्री शिवराज राक्षेची कुस्ती घेतलेली योगेश पवार बरोबर. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहे. मदनवाडी दस्ती ओढतोय बिचुकले. हो
या ठिकाणी महाराष्ट्र पाटबंधारे खात्यातील कॅनॉल इन्स्पेक्टर पैलवान बाळासाहेब कैलासवासी बाळासाहेब गणपत काळे यांचे सुपुत्र दत्तात्रय बाळासाहेब काळे कदर करावे तर पैलवान के रक्तात असणाऱ्यांनीच करावे.
हो
आपला वडील ज्याचा पैलवान होता, कुस्ती वाढली पाहिजे. प्रमुख पंच होते कैलासवासी बाळासाहेब गणपत काळे, त्यांचे चिरंजीव कॅनल इन्स्पेक्टर दत्तात्रय काळे यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस करून या ठिकाणी आपल्या वडिलांच्या स्मृती जागे केलेले आहे.
सचिन डोंगरे, सचिन डोंगरे ना अमोल डोंगरे आलेत का कुठं? सचिन,
सचिन डोंगरे साहेब.
स्वप्नील सावंत, स्वप्नील सावंत आतमध्ये या.
आणि कुस्ती बघा, पापण्या मिटूच नका, काहीतरी घडणार.
वैभव गोळे, वैभव गोळे, वैभव गोळे कुठे आहेत? अहो या की, अहो या, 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 या लवकर, अहो या की.
बिचुकले, अरे बापरे,
कोण अक्षय
रवी चव्हाण कब्जा घेतला, एक लंगी भरली
कुठे? अक्षय, अक्षय कुठे?
आणि नागपट्टी लावतोय रवी चव्हाण. स्वारी भरलेली आता. ओ बाहेरचे बोलू नका.
सोपं नाही.
अमर भैया जगदाळे पैलवान पंचायत कुस्तीला
बाहेरनं लयजण दर दर वडवड म्हणाले, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. आणि एकेरी कास
या रवी, एक मिनिट एक मिनिट, या रवी चव्हाण संघ महाराष्ट्रात कोणी कुस्ती करणार नाही, सगळ्यांनी त्याच्यासाठी टाळ्या वाजवा.
इंटरनॅशनल पैलवान आहे रवी चव्हाण. हो
त्याचं काय म्हणणं आहे आता? हा
शैलेश शेळके,
ए शैलेश, अरे ये की लवकर.
महेंद्र गायकवाड चला लवकर. प्रकाश बनकर एकेरी का चढवला रवी चव्हाण. अर्जुनवीर पुरस्कारचे मानकरी काका पवारचा पठ्ठा मिनी खासबाग मैदानात लढतोय, पण बिचुकले लढतोय त्याच्याबरोबर चांगली कुस्ती केलेली बिचुकलेनं सुद्धा. एक लंगी भरली परत रवी राजना आणि.
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा वाजवा टाळ्या. कुस्ती झाली, चांगली झाली कुस्ती. ए शैलेश शेळके, मैदानात कुस्ती नाही, ये की लवकर लागा.
रमेश चव्हाण बाबळगाव यांच्याकडून दोनशे रुपये आले. रविराजचे चुलते नितीन काळे साहेब यांच्याकडून पाचशे रुपये, ते पैसे घ्या.
या या चला.
या ठिकाणी अंकुशराव जाधव.
हा.